ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला.
प्रभाग 12ची लोकसंख्या एकूण 36,773 आहे. यामध्ये सुनीलनगर MIDC हा भाग आहे. याची व्याप्ती संगमेश्वरनगर MIDC, Sunilnagar, Ambikanagar, Ashiyana Nagar व परिसर आहे. उत्तर बाजूस अक्कलकोट रोडवरील TP 1 final plot number 29A/2 Ganga टॉवरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून पूर्वेकडे अक्कलकोट रोडने मनपा शहर हद्दीपर्यंत अक्कलकोट नाका. पूर्व बाजूस अक्कलकोट रोडवरील मनपा शहर हद्दीपासून अक्कलकोट नाका दक्षिणेकडे शहर हद्दीने कुंभारी हद्दीतील गुंटूक मिलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. दक्षिण बाजूस कुंभारी हद्दीतील गुंटूक मिलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून पश्चिमेकडे रस्त्याने सिद्धरामेश्वर नगर घर नंबर 184/1 श्री पोटाबत्तीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे विनायकनगर येथील घर नंबर 42 घराच्या श्री नंदीकोले दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच जुना कुंभारी रोडपर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे जुना कुंभारी रोडने मौलाना आझाद चौकापर्यंत. पश्चिम बाजूस मौलाना आझाद चौकपासून उत्तरेकडे रस्त्याने TP 1 final plot number 34A/1 Geetanagar Raghavulu Shrinivas Goli यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया साईबाबा चौक येथून पूर्वेकडे रस्त्याने TP 1 final plot number 34A/1 plot number 11 lotus अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे लोटस अपार्टमेंटच्या व हेरिटेज सेन्युरीच्या पश्चिम हद्दीने फायनल प्लॉट नंबर 34A/1 plot number 4 heritage सेन्युरीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे मुख्य रस्त्याने एकतानगर प्लॉट नंबर B3 Shinde यांच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे उत्तरेकडे रस्त्याने TP 1 final plot number 29A/2 Ganga टॉवरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच अक्कलकोट रोडपर्यंत असेल.